मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील महिलांकडून सातत्याने विचारला जात होता. आता याबाबत एक मोठी माहिती समोर आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी पंधराशे रुपयाप्रमाणे तीन हजार रुपये एकत्रच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, अनेक दिवसापासून फेब्रुवारीचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील महिलांकडून विचारला जात होता. आता आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने राज्यातील महायुती सरकारने फेब्रुवारीसोबतच मार्च महिन्याच्या हप्त्याची लवकर देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, मंत्री आदिती तटकरे यांनी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती दिली. मित्रांनो, सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा सन्मान निधी जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून आदिती तटकरेंनी ही माहिती दिली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.